हाय, तुमची विनोदबुद्धी कशी आहे? तुमचा sense of humor कसा आहे? तुम्ही याबद्दल कधी विचार केलाय? तुमचा sense of humor बरा आहे का, वाईट आहे का, किंवा तो वाढवता येईल का, वाढवावा का, त्यासाठी काय करावं वगैरे वगैरे, असा विचार कधी आलाय डोक्यात? जर का आला असेल तर हा एपिसोड पूर्ण पहा. विनोदबुद्धी, आपला sense of humor आपल्याला काय काय आयुष्यात मिळवून देऊ शकतो हे तुम्हाला कळेल. थोडा अंदाज तर नक्की येईल. आपला sense of humor आपल्याला आपलं फिजिकल आणि मेंटल हेल्थ चांगली ठेवायला मदत करतो. सेन्स ऑफ ह्युमरमुळे तुम्ही एखादा विषय चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता. सेन्स ऑफ ह्युमरमुळे आपल्या लीडरशिप स्किल्समध्ये वाढ होऊ शकते आणि सगळ्यात महत्त्वाचं, सेन्स ऑफ ह्युमरमुळे तुम्ही अतिशय अट्रॅक्टिव्ह, अतिशय आकर्षक बनता. मॅरेज आणि डेटिंग पार्टनरबद्दल झालेला एक सर्वे सांगतो की 90% पुरुष आणि 81% महिला असं म्हणतात किंवा असं मानतात की त्यांच्या पार्टनरमध्ये चांगला sense of humor हा असायलाच हवा. सो चांगला sense of humor तुम्हाला डेटिंग किंवा मॅरेज पार्टनर चांगला मिळवून द्यायला मदत करतो. <laughs> आता कळीचा मुद्दा हा आहे, कळीचा प्रश्न हा आहे की आपला sense of humor आपण वाढवायचा कसा, वाढवू शकतो का, त्यासाठी काय करावं? मलाही नक्की माहीत नाहीये, पण पाहूया आपल्या गप्पांच्या ओघात आपल्याला काय माहिती मिळते. प्रोफेसर जेनिफर एकर आणि नाओमी बागडोनाज हे तर स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये ह्युमर इन बिझनेस याच्यावरती कोर्स घेतात, शिकवतात. त्यांच्या स्टुडंट्सचं सरासरी वय 23 आहे. त्यांचा रिसर्च असं म्हणतो की साधारण 23व्या वर्षापासून आपण कमी हसायला लागतो किंवा आपल्यातलं हसणं कमी व्हायला लागतं. सो बहुतेक आपला sense of humor 23व्या वर्षापासून कमी व्हायला लागतो असं इनडायरेक्टली ते सुचवत आहेत. त्यांच्या मते एम्प्लॉयर एम्प्लॉई यांच्यामधला संबंध किंवा तुमची निगोशिएटिंग स्किल्स यावर सुद्धा तुमच्या विनोदबुद्धीचा प्रभाव असतो. अशा कल्चरमधल्या ऑफिसमधलं एक वातावरण तुम्हाला वेगळं पाहायला मिळेल, त्याच्यात एक वेगळी एनर्जी असते, त्यांच्या एम्प्लॉईजमध्ये एक वेगळ्या प्रकारचं सोशल बॉन्डिंग असतं. कधीतरी स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये एखादा विनोद जर का तुम्ही केला तर त्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये ऑक्सिटोसिनचा स्त्राव होतो. ऑक्सिटोसिन हॉर्मोन आहे, ज्या योगे सुद्धा परस्पर संबंध तुमचे वाढतात, परस्परांमधला विश्वास, एक ट्रस्टची भावना जास्त वाढते. सो विनोद बुद्धीमुळे बिझनेस वाढायला जी मदत होते ती ह्या अशा प्रकारे. तुम्हाला कल्पना आता आली असेल की कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये विनोद बुद्धी आपल्याला मदत करते. आपण नाही विचार करत याबद्दल कधी, आणि आपण खरंच हसणं आपलं कमी होत चाललंय याकडे तरी आपण लक्ष देतो का? दिलं पाहिजे.
Actually sense of humor हे एक लाईफ स्किल आहे आणि जशी इतर लाईफ स्किल आपण वाढवायला जागरूक असतो, तसंच आजपासून आपण आपल्या सेन्स ऑफ ह्युमरकडेही पाहायला लागूया. जर्नल ऑफ पर्सनॅलिटी आणि सोशल सायकोलॉजी या विषयातला हार्वर्ड युनिव्हर्सिटीतला एक रिसर्च तर असं म्हणतो की या सेन्स ऑफ ह्युमरमुळे तुमची बिझनेसमधली स्टेटस कमी किंवा वाढू शकते. <laughs> सेन्स ऑफ ह्युमरमुळे तुमची स्मरणशक्ती इम्प्रूव्ह होऊ शकते. एखादा घडलेला प्रसंग आठवा ज्याच्यात तुम्ही अगदी खळखळून हसलाय, डोळ्यात पाणी येईपर्यंत हसलायत. तो प्रसंग तुम्ही सहजासहजी नाही विसरू शकत. अशा प्रसंगात त्या दोन माणसांच्या रिलेशनशिपमध्ये सुद्धा वाढ होते. तुम्ही दुसऱ्या माणसाला काय फील करायला मदत केली हे फार महत्वाचं ठरतं. जेव्हा तुम्ही स्वतःवर विनोद करता तेव्हा तुम्ही स्वतःला माफ करायला लागता. जो माणूस स्वतःला माफ करायला लागतो तो हळूहळू दुसऱ्यांना माफ करायला लागतो आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना माफ करायला लागता तेव्हा तुम्ही हील व्हायला लागता. सेन्स ऑफ ह्युमरचा तुमच्या हिलिंगशी डायरेक्ट संबंध आहे. Isn't it amazing? Sense of humor आपण वाढवला पाहिजे, प्रयत्न तरी नक्की करायला पाहिजे. एक गमतीशीर असणं, एक फनी असणं ह्याचे पण खूप फायदे आहेत. काही माणसं निगेटिव्हिटीच्या पटकन आहारी जातात आणि डिप्रेस होतात. पुढल्या वेळेला तर ते आणखी सहजपणे डिप्रेशनमध्ये ओढले जाऊ शकतात. एक्झॅक्टली याच्या अपोजिट ज्यांची विनोदबुद्धी चांगली असते त्यांच्यासाठी तो सेन्स ऑफ ह्युमर एक इमोशनल फिल्टरचं काम करतो. अशी लोकं पटकन डिप्रेशनच्या आहारी जात नाहीत. त्यांना ती निगेटिव्हिटी त्यांना ट्रिगर करत नाही डिप्रेशनसाठी. सो ॲक्च्युली तुमच्या आयुष्याची क्वालिटी वाढते याच्यात. तुमचा जर का सेन्स ऑफ ह्युमर चांगला असेल तर तुमच्या आयुष्याची क्वालिटी तुम्ही सुधारू शकता. साधारण 4 प्रकारचे सेन्स ऑफ ह्युमर असतात. एक, अशी विनोदबुद्धी जी सोशल बॉन्डिंग वाढवायला मदत करते, परस्पर संबंध वाढवायला मदत करते. दुसरा सेन्स ऑफ ह्युमर असा आहे की त्या माणसांचा आयुष्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन वेगळा असतो, गमतीशीर असतो, ज्यामुळे ते स्वतःला सुधारू शकतात, स्वतःला बेटर करू शकतात. तिसरा, दुसऱ्यांची मस्करी करणं, दुसऱ्यांच्या नकला करणं, त्याच्यामुळे सेन्स ऑफ ह्युमर तुम्ही दाखवू शकता. आणि चौथा, स्वतःवरच विनोद करणं, स्वतःचीच मस्करी करणं. यातला जो पहिला आहे जो सोशल बॉन्डिंग वाढवणारा सेन्स ऑफ ह्युमर आहे आणि दुसरा जो आयुष्याकडे बघण्याचा एक गमतीशीर दृष्टिकोन डेव्हलप करणारा सेन्स ऑफ ह्युमर आहे, अशी माणसं ॲक्च्युली समाजामध्ये काहीतरी पॉझिटिव्हली कॉन्ट्रीब्यूट करतात. सेन्स ऑफ ह्युमरचा तुमच्या शारीरिक तब्येतीवरती पण खूप परिणाम होतो. तुमची कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीम म्हणजे तुमचं हृदय आणि तुमच्या रक्तवाहिन्या यांची तब्येत सेन्स ऑफ ह्युमरमुळे चांगली राहते. तुमचा हार्ट रेट कमी राहतो, तुमचं ब्लड प्रेशर कमी राहतं आणि तुमच्या स्नायूंमधला तणाव हाही कमी असतो.
सो शारीरिक आणि मानसिक दोन्ही तब्येतींसाठी तुमचा sense of humor कारणीभूत आहे. अमेरिकेतल्या नॉर्थ ईस्टर्न युनिव्हर्सिटीमधला एक रिसर्च असं सांगतो की विनोदी कंटेंट बघणारी लोक ही क्रिएटिव्ह थिंकिंग चांगलं करू शकतात, कोडी पटापट सोडवू शकतात, त्यांच्यापेक्षा जे लोक हॉरर कंटेंट पाहतात. याचं प्रमुख कारण हे आहे की हसण्यामुळे आपल्या मेंदूचा जो भाग उत्तेजित होतो त्याच्यात डिसिजन मेकिंग दडले आहे, त्याच्यात आपली निर्णय क्षमता दडली आहे. त्यामुळे जर का तुमचं डिसिजन मेकिंग चांगलं झालं तर तुम्हाला नवीन नवीन कल्पनाही सुचू शकतात. आता मूळ प्रश्नाकडे येऊया की आपला sense of humor आपण वाढवायचा कसा. हा प्रश्न थोडा ट्रिकी आहे, कारण आपला sense of humor, आपली विनोदबुद्धी ही जेनेटिकलीच आपल्यात असते, आपल्यात उपजतच असते. पण हेही खरं आहे की त्यावर तुम्ही काम नक्की करू शकता. जॉन क्लीज हे एक कमेडियन आहेत, ऍक्टर आहेत आणि ते sense of humor कसा वाढवायचा ते शिकवतात. ते म्हणतात की सगळ्यात पहिलं तुम्ही लिखाणापासून सुरुवात करा. तुमचा एखादा आवडीचा ऍक्टर असेल, कमेडियन असेल, त्याला पहा आणि चक्क त्याला कॉपी करण्यापासून सुरुवात करा. त्याच्यापासून इन्स्पायर व्हा असं आपण म्हणूया. अहो, ही पद्धत जगन्मान्य आहे. ऑस्टिन क्लिऑनचं स्टील लाईक अन आर्टिस्ट हे एक जगप्रसिद्ध पुस्तक आहे, तेही यावरच भाष्य करतं. जॉन क्लीज असं म्हणतात की तुमच्या एखाद्या आवडत्या कमेडियन ऍक्टरचा सिनेमातला एखादा प्रसंग घ्या, तो पुन्हा पुन्हा पहा, तो इतक्या वेळा पहा की त्यातल्या इमोशन्स तुमच्या संपून जातील आणि मग त्या प्रसंगाचा अभ्यास करा की त्यात विनोद आला कसा, त्यात विनोद निर्माण झाला कसा. काय आहे, हा आपला sense of humor एक स्नायूसारखा आहे आपल्या शरीरातल्या, आणि त्या स्नायूवर तुम्ही जेवढं काम कराल तेवढा तो स्नायू बळकट होणार आहे, तेवढा तो स्ट्रॉंग होणार आहे. आणि आपल्या प्रत्येकामध्ये हा स्नायू असतोच असतो, फक्त तो वेगवेगळ्या प्रकाराने डेव्हलप झालेला असतो किंवा डेव्हलप झालेला नसतो, आणि म्हणूनच तो वेगळ्या पद्धतीने तुमच्या पर्सनॅलिटीमधून डोकावतो. सो हा एपिसोड करण्यामागचा मुख्य हेतू हा होता की आपल्या विनोद बुद्धीकडे आपण अतिशय डोळसपणे, अतिशय कॉन्शियसली पाहूया, ती वाढवायचा प्रयत्न करूया, कारण ही विनोद बुद्धी, हा sense of humor आपल्याला आयुष्यात जिंकून द्यायला मदत करणार आहे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला कळवा. तुमच्या एखाद्या मित्राबरोबर किंवा एखाद्या मैत्रिणीबरोबर हा एपिसोड शेअर करा. जो मित्र किंवा जी मैत्रीण हसायला विसरली आहे, कमी हसतीये, तिला तिचा sense of humor आयुष्यात किती महत्वाचा आहे हे कळेल. थोडा अंदाज तरी नक्की येईल आणि तिचा प्रयत्न चालू राहील sense of humor वाढवण्याबद्दल. त्या मित्राचं किंवा मैत्रिणीचं फक्त पहिलं नाव मला कॉमेंट्समध्ये शेअर करा, म्हणजे मला समजेल की तुम्ही तो एपिसोड शेअर केलाय. Thank you very much. All the best. Keep smiling. Bye.